नमस्कार मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये एक आणि शहरी भागासाठी 5000 लोकसंख्येसाठी एक मुख्यमंत्री योजनादूत या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली होती. बरेचसे विद्यार्थी मित्र या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा फिलअप केले आहेत. आता परत एकदा नव्याने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे आणि यापूर्वी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेल्या विद्यार्थ्याचं स्टेटस काय, त्यांना नेमका जॉब लागलेला आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. नेमकी योजनादूत ही योजना काय आहे, नेमकं काम करणं काय गरजेचं आहे, पेमेंट किती असेल, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर येणं गरजेचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन करू शकता. तर या ठिकाणी पहा, नोंदणी प्रक्रियेचं या ठिकाणी ऑप्शन ओपन झालेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला जे काही डेट एक्सटेंड झाली ती डेट या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. तर मुख्यमंत्री योजनादूत करीत नोंदणी आणि आवेदन प्रक्रियेची शेवटची तारीख 30 सप्टेंबर 2024 करण्यात आलेली आहे. आज 28 सप्टेंबर आहे. 30 सप्टेंबर पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. यापूर्वी 6 सप्टेंबर पर्यंत ती तारीख वाढवून देण्यात आली होती. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे पद आहे किंवा योजनादूत जे पद आहे, तर या पदासाठी कोण कोण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतं, तर तुमचा 18 ते 35 वयोगटातील उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतो. त्यानंतर तुमच्याकडे MSCITचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे बँक खातं असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला 10,000 रुपयाचं मासिक विद्यावेतन तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि 50,000 पदासंदर्भाची ही नोंदणी प्रक्रिया म्हणजे भरती प्रक्रिया आहे आणि 6 महिन्याचा हा इंटर्नशिप प्रोग्राम आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला नोंदणी करण्यासाठी नोंदणी या ऑप्शन तुम्ही क्लिक करून नोंदणी करू शकता. युथ या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. युथ या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला जे काही आधार ऑथेंटिकेशन असेल म्हणजे तुमचा आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुमच्या आधार कार्डवरची जशी इन्फॉर्मेशन असेल सर्व इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी डिस्प्ले होईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन फॉर्म त्या ठिकाणी ओपन होईल. आता जे विद्यार्थी जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात जर काय अडचण येत असेल तर त्या संदर्भाचा एक डिटेल्समध्ये यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा आणि रजिस्ट्रेशन करून पूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, यापूर्वी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेल्या विद्यार्थ्याचं नेमकं स्टेटस काय आहे, तर हे स्टेटस कशा पद्धतीने चेक करणार, त्याचा नंबर लागलेला आहे का, ती माहिती आपण कशा पद्धतीने चेक करणार. तर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला लॉग इन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर युथ या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. युथ या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा जो ईमेल ID असेल तो ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं I am not robot या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमची लॉग इन ID या ठिकाणी ओपन करू शकता. लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. आता लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या ठिकाणी तुमचं जे आवेदन पत्र असेल म्हणजे तुमचं जे काही ॲप्लिकेशन असेल ते संपूर्ण ॲप्लिकेशन दिसेल आणि त्या ठिकाणी मॅचिंग जॉब या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणकोणते जिल्ह्यातील किंवा कोणत्या जिल्ह्यातील या ठिकाणी ॲप्लिकेशन उपलब्ध झाले तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला जर अजून ॲप्लिकेशन करायचं असतील, जर तुम्ही यापूर्वी एक ॲप्लिकेशन केला असेल, दोन ॲप्लिकेशन केला असेल, जर तुम्हाला पुढचे ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करणार या संदर्भाचे या ठिकाणी डिटेल्समध्ये माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला मॅचिंग जॉबच्या नंतर ॲप्लिकेशन्स एक नाव असेल तर त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा तुम्ही कोणकोणत्या पदासाठी आणि कोणकोणत्या ठिकाणासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे तर याची या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिसत असेल. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी व्ह्यू या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिसेल, म्हणजे तुम्ही कोणत्या तालुक्यासाठी कोणत्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे. आता त्यानंतर तुमचा नंबर लागलेला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करणं गरजेचं आहे. आणि कॉन्टॅक्ट या ऑप्शन जर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर एखादा या ठिकाणी जर कॉन्टॅक्ट जर अवेलेबल झाला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा नंबर लागलेला आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी माहिती असेल आणि तुम्हाला तशा प्रकारचा SMS सुद्धा येईल. अजूनपर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप केलेल्या विद्यार्थ्यांना कोणत्याच विद्यार्थ्यांना मेसेज आलेले नाहीत, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस अजून सुरुवात झाली नाही. ज्यावेळेस सिलेक्शन प्रोसेस सुरुवात होईल त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you.